उन्हाळा चालू झाला की शक्यतो आपण कमी मसाल्याचे पदार्थ खात असतो किंवा आपल्या जेवणातसुद्धा आपण कमी मसाल्याचा वापर करत असतो. असंच आज आपण कोणताही मसाला न वापरता खारी गवार कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. पाण्याचा एकही थेंब वापरायचा नाही आहे किंवा वाफेवरतीच आपल्याला ती फक्त शिजवून घ्यायची. गवार घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मी ना लसूण टेचून घेतलेला आहे. खारी गवार बनवताना शक्यतो लसूण भरपूर घालायचा आहे आणि तो टेचून घालायचा आहे. एक दोन पळ्या मी तेल घातलेले, जिरी मोहरी घालून फोडणी दिलेली, ठेचलेला लसूण आणि दोन तीन हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहे. कढीपत्ता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. नंतर ना आपण हे दोन्ही मिरच्या आणि लसूण चांगला तेलामध्ये फ्राय करून घेतला की आपल्याला यामध्ये घालायचा आहे हळद, हिंग आणि धने पावडर. याच्यापेक्षा कोणताही आपल्याला मसाला इथे वापरायचा नाही. उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामध्ये पचनची क्रिया जी असते ती आपली मंदवत असते आणि पाणी पिण्याचं प्रमाण जे असतं ना आपलं ते वाढत असतं. त्यामुळे शक्यतो उन्हाळ्याचं जास्त मसाले वापरू नका जेवणामध्ये. कमी मसाले वापरून असं तुम्ही साध्या भाज्या केल्या तरी त्या खूप छान लागतात. ते कोथिंबीर घालून घेतलेली, गवार मी इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही गवार बनवताना पण कवळी गवार घ्यायची आणि दुसरी गोष्ट म्हणजे गवार जरासा मोठी अशी खोडून घ्यायची, जास्त बारीक खोडायची नाही. त्यानंतर ना चवीप्रमाणे आपल्याला यामध्ये मीठ घालायचं. आता खारी गवार बनवताना मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं, पण जर उन्हाळा चालू आहे मिठाचं प्रमाण तुम्हाला कमी वापरायचं असेल तर तुम्ही हे प्रमाण कमी वापरू शकता. आता काय करायचं आहे आपल्याला यामध्ये थोडंसं अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे किंवा नाहीच घातलं तरी चालेल, पण मी थोडंसं घेतलं आहे म्हणजे गवार आहे ना पूर्ण कोरडी व्हायला नको, थोडीशी ओलसर पाहिजे म्हणून मी. आणि झाकण ठेवून ना आपल्याला फक्त दहा मिनटं गवार काय करायचं आहे वाफेवरती अशी शिजवून घ्यायची. आता तुम्हाला पूर्ण कोरडी बनवायची असेल तर थोडंसुद्धा पाणी घालू नका, थोडीशी अशी ओलसर ठेवायची असेल चपातीबरोबर खाण्यासाठी किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी तर तुम्ही काय करू शकताय यामध्ये थोडंसं पाणी घालून तिला ओलसर करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकताय छान अशी कोरडी फडफडीत झालेली आहे आणि अगदी खायला चवदार लागते. चपातीबरोबर तर खूप बेस्ट लागते. तुम्ही वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही अशी गवार बनवू शकता किंवा हाफिजच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही ही गवार बनवू शकता. पण इथे कोणताही मसाल्याचा वापर केलेला नाही आहे, जास्त तेलाचा वापर केलेला नाही आहे किंवा जास्त असं पाणी पातळ बनवलेली नाही, तर खूप चवदार लागते ही गवार. तुम्हाला रेसिपी आवडली असेल घरी नक्की एकदा बनवून बघा, त्यानंतर तुम्हाला वाटेल खरंच चवदार आहे.